अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिंदे गटाचे दोन आमदारांमध्ये वाद झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे आपापसात भिडले. हे प्रकरण विरोधकांनी विधानसभेत चांगलंच उचलून धरलं. यावरून आता दादा भुसे विधानसभेत स्पष्टीकरण देखील दिलं आहे. काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते CCTV तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, मी प्रसार माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय CCTV वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय CCTV काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना, तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला CCTV मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि